DRDOने आपल्या प्रयोगासाठी तयार केलेल्या पहिल्या एअरशिपची पहिली चाचणी यशस्वीरित्या पूर्ण झाली. 3 मे 2025 रोजी संरक्षण संशोधन आणि विकास संघटनेने मध्य प्रदेशातील श्योपूर चाचणी स्थळावरून स्ट्रॅटोस्फेरिक एअरशिप प्लॅटफॉर्मची पहिली यशस्वी चाचणी घेतली. हे प्लॅटफॉर्म आग्रा येथील aerial delivery research and development एस्टॅब्लिशमेंटने विकसित केले असून ही एअरशिप पृथ्वीपासून जवळपास 20 किलोमीटर उंच स्ट्रॅटॉस्फेरिकमध्ये काम करू शकते. या एअरशिपचा उपयोग दीर्घकाळ निगराणी ठेवण्यासाठी आणि हवामान निरीक्षणासाठी केला जाऊ शकतो. यामुळे सीमावर्ती भागांमध्ये सुरक्षेवर चांगली नजर ठेवता येईल आणि आपत्तीच्या वेळी मदतही लवकर करता येईल. या तंत्रज्ञानामुळे भारताची संरक्षण व्यवस्था अधिक मजबूत होत आहे. आता भारत देशाने ही कामगिरी पटकावत यश प्राप्त केलं आहे.